आता आउटर सर्किट लागल्यानंतर पण अ, मधला जो एरिया आहे तिथे पण असं होऊ शकतं की गर्दी लवकर पांगत नाही आहे. तर गर्दी मॅनेज करण्यासाठी मग इनर सर्किट्स आहे. जर आपण उदाहरण घेतलं तर अ, हे हा जो पूर्ण छत्रपती शिवाजी महाराज मार्ग आहे, अ, जो अ, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती आणि त्याच्याच पुढे अ, एक असा टर्न जातो जिथे ब- हुतात्मा बाबू गेनू या मंडळांकडे जातो. इकडे आपण बघितलं जी अ, गर्दी ला- लागलेली असे तिथे आम्ही इनर सर्किट्स बेलबाग चौकाला दिले आहेत, बुधवार चौकाला दिले आहेत, नंतर मग जिजामाता चौकला दिले आहेत. त्याचा जर थोडंसं पुढे गेलं तर आपण बघू शकतो की श्रीमंत भाऊसाहेब रंगारी यांचा पण मंडळ आहे. तर हे मॅनेज करण्यासाठी हे इनर सर्किट्स आहे. जेव्हा गर्दी जास्त झाली आहे तर इनर सर्किट आम्ही क्लोज करू शकतो. आम्हाला पाहिजे तर एकसाथ सगळे करू शकतो, पाहिजे तर एक एक करून आम्ही क्लोज करू शकतो. जेव्हा गर्दीच्या अनुषंगाने जेव्हा हे इनर सर्किट क्लोज होतील तेव्हा कंपार्टमेंटलायझेशन सारखं होणार, म्हणजे एक एक कंपार्टमेंटमध्ये कमीत कमी अ, शंभर दीडशे लोक राहतील आणि ते बसबार रोप्सनी जेव्हा मी क्लोज करू त्यांना, तेव्हा जे दर्शनासाठी पुढे गेले ते लवकर लवकर टप्प्याटप्प्याने जे पुढे दर्शनासाठी जातील, दर्शन करतील, ते निघून जातील.
गर्दीच्या अनुषंगाने. टप्प्याटप्प्याने.
त्याच्यानंतर थोडं थोडं करत आम्ही लोक सोडतील. याच्यानी स्टॅम्पीड आणि क्लॉस्ट्रोफोबिया म्हणजे चेंगराचेंगरी आणि दम घुटण्याच दम अ, घुटण्यासारखा जो अ, गुदमरल्याचा जो एहसास अ, हे होतो, प्रकार होतो, ते होणार नाही नागरिकांना.
गुदमरल्याचा प्र प्रकार आहे.